नारळ दे ना.
ये
हे बंटे नारळ दे. ये यश ये.
हे सगळे हात लावा रे, हात लावा सगळे.
लावा ना तुम्ही. ये ना आव्या.
चला तर गाईज, गायत्रीने बनवली मॅगी, टेस्ट करून बघू कशी बनवले. सो पहिल्यांदा बनवले आणि ते आजचा पहिल्यांदा खातोय मी.
गोलू दादा.
हे बघा मस्त. या साईडला पार्वती पत्ते बी आहे. नाही, हिने तर आपल्याला विचारला पण ना बाई, खातं का नाही काय. चला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर रात्रीचेच वाजलेत, पावणे तीन वाजलेत. सो अचानक मध्येच मन झाला की बसलेलो तर पोरं पोरामध्ये मी मीटिंग झाली न बरं चला जाऊया बरं आले ए सॉरी लालबागला दर्शनासाठी. मी तर कधी गेलोच नाही बाप्पांच्या दर्शनासाठी, फर्स्ट टाइम चाललोय. सो मी, अविनाश, कुणाल आम्ही तिघ आहेत. सो निघूया आता ना. आज ब्लॉगिंग जरा वेगळ्या टाईप म्हणजे वेगळ्याच लोकेशनवर शूट केले, म्हणजे चा- चालू केले. टायगर नाक्यावर आलो ना भाई, विचार आला बरं ब्लॉग शूट करूच बरं, कसा काय प्रवास होतो आपला ते नक्कीच ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो मला जरा बोलता येत नसेल, बोलणार बोलताना जरा बोबडी बोलत असेल, पण तुम्ही समजून घ्या. खुशी आहे खुशी, बाकी काय नाही. हे बघा आता डायघर नाक्यावर आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. हे बघा डायघर नाका. सो इथून आम्ही आता जाईल सरळ सरळ. तर चला भेटूया पुढे. बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कसं काय होतं ते नक्कीच बघा. चला तर काय आता आम्ही चाललोय, म्हणजे रिक्स घेत घेत चाललोय, काय नाही लय रिक्स आहे भाई. चला निघूया. <laughs> अविनाशकडे लायसन आहे, कुणालकडे लायसन नाही. न- स्टँड लाव पहिले, स्टँड लाव. लय रिक्स घेऊन चाललोय भाई, पण काय काय पण असो, पण जायचे बाप्पाचं दर्शन करायचंच आहे आपल्याला, काय पण असो. ते भावेश पण गेलाय, भावेश गेलाय मित्रांबरोबर, तो आपल्याला भेटेल तिकडे. बघू आता कसं काय होतंय, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा नक्कीच बघा. काहीच वापस एकदा उतरलोय आम्ही, खूप म्हणजे खूपच रिक्स घेत चाललोय.
जा जा तुझा.
हे बघा याच्याकडे लायसन वगैरे म्हणून याला काय टेन्शन, एकदम फ्रीडम मध्ये. आम्ही उतरतोय भाई प्रत्येक देश मा- मागे आम्ही दोन का तीन किलोमीटर चाललो ना.
दोन दोन नाही, तीन किलोमीटर.
तर चला निघूया पुढे. तर गाईज आम्ही आता इथे गाडी पार्किंग करतोय. हे बघा इथे पब्लिक बघा. या साईडला दर्शनासाठी जायचंय, लालबागचा राजा या साईडला. तर बघू पहिले गाडी इथं पार्किंग करू मस्त एकदम कोपऱ्यामध्ये. सो चला निघूया जायला. चला फायनली पोहोचलोय भाई, रिक्स घेऊन पोहोचलो भाई. चला.
तर काहीच आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे ना. आपला भावेश आहो इथं भेटलेला आहे भाई. आम्हाला टाकून गेलता भाई, पण आम्ही भाई आलो. टाकून गेला तरी भाई आलो, समजला ना?
माझ्या तोंडात शिव्या नाही शिव्या दिली मी नाही तर. मी तुला बोललोय चल.
<laughs> नाही गे, टाकून नव्हता आला याच्यामुळे मी नव्हतो आलो, पण यो यो आला म्हणून मी पण आलो लगेच.
तुम्हाला गाडी घेऊन जायला लागेल, आता लायसन नाही.
लायसन आहे भाई, छोटी गोष्ट करू नको, समजला ना? लायसन वाला, लायसन वाला माणूस आणले मी, लायसन वाला आणले आम्ही. असतं का?
चल मग चल.
चल पहिले कुठं जायचं?
माझी चप्पल आणायला लागेल माझी तिथं.
गाईज दर्शन वगैरे करून झालेलं आहे. अं, तेवढं काय दर्शन काय समोर नाही करून भेटलं, पण नॉर्मली झालं. पण भाई एक नंबर झालं. पहिल्यांदा आलो तर मला खूप भारी वाटला. सो मी अविनाश आम्ही चाललो गाडीमध्ये. कुणाल आणि भावेश येईल या बाईकवर. कुणालची बाईक घेऊन आलतो आम्ही तिघं जण. न भावेश आलेला मित्रांसोबत फोर व्हीलरमध्ये. आम्ही चाललो, मी आणि अविनाश चाललो फोर व्हीलरमध्ये. न कुणाल ना भाव्या येईल गाडीवर. एन्जॉय करत जाऊ जरा. काय माहित कुठं गेलेत, त्यांना रस्ताच भेटत नाही चालल्यांना. किती टाइम लागतो काय माहित. सो चला आल्यावर भेटू.
चल जाऊ का?
चल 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 चल. तर काय जे दोघं चालले ना आता गाडीवर, आणि आम्ही चाललो या गाडीन. आपली वलकीचे नाही आहे, मी भाव्याचा मित्र आहे. तर बघू आता किती टाइम लागतंय. भाई पण पटपट लवकर जा, टाइमपास नका करून निसतात.
तुम्ही या लवकर घरामध्ये.
<laughs> कुणाल लय डेंजर आहे ना.
सो चला बसलोय. या साईडला आपला भाऊ पण आहे. काय बोलतो भाई?
मस्त एकदम मजेत.
तर काय आता आम्ही बसलोय गाडीमध्ये. अं, भावेशचा मित्रच आहे. तो भावेश एवढा पिसरलेला ना भाई कुणाल व आम्ही अचानक निघलो ना, या अविनाशचा प्लॅन झाला, ये बोलतो चल, तर आम्ही बी ऐकत नव्हतो, चल तर चल ना भाई. गाडीवर ट्रिपल सीट आलतो, लय रिक्स घेत आलतो, काय नाही. आणि दोन तीन ठिकाणी उतरलो पण, एक ठिकाणी उतरलो भाई, दोन ते अडीच किलोमीटर चालत गेलो, तर काय ना भाई. पण दर्शन एकदम ओके झाला. आमचा विचार होता बाहेरूनच दर्शन करावं, पण आतमधून केलं भाई. तुला कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
<laughs> चला निघूया आणि आपल्यासोबत यो काय बोलतो भावेश मित्र.
विसरलो
अरे भाई बस क्या यार, अ, क्या भाई मैं भूल गया यार, सॉरी.
चल काय नाही काय नाही.
क्या बोले हो? होता ना रितू भाई, आपला आपल्यासोबत रितू भाई पण आहे.
रितू बाय.
सो चला निघूया गाईज, ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढा टाइम होईल, पण चला निघूया ना भाई. जरांगे पाटलांची फौज येते समोरून, बघू शकता तुम्ही, एकदम राडा करून टाकणार आहे. सो चला निघूया, पाच मिनिट. सो चला तर गाईज आता आपण जस्ट पोहोचलो आपल्या एरियामध्ये. भाऊ यार शिट नाही गे, चल काय नाही.
मला पण देते बऱ्याच दिवसातून आलो.
सो काय नाही, आता पोहोचलोय ना. भाऊने आपल्याला डायरेक्ट आपल्या अं, कारखान्याच्या खालीच सोडलंय. आम्हाला वाटलं काय काटेला सोडतं का काय भाई, पहिलेच वैताग आलाय न भाई, वापस एवढा लांबून चालत या, पण भाऊने डायरेक्ट आपल्या घराच्या इथं सोडलंय न. एवढी मस्ती केली ना भाई गाडीमध्ये मी, तरी भाऊ एक शब्द पण नाही बोलला ना. दुसरं कोणी असता तर बोलला असता, पण त्याच्या मनात काय माहित काय होता. म्हणजे एवढी मस्ती केली, एवढी मस्ती केली भाई, सिरियसली सांगतो, बिलकुल कोणीच नाही बोललं. फक्त माझा मित्र मध्ये झोपला, त्याला झटकी दिली, ते एक वेगळी गोष्ट आहे, बाकी काय नाही. तर चला भेटू आता, केव्हा भेटू काय माहित नाही, पण नक्कीच भेटू. सो चला आलो एरियात तर पहिले बघू, घरी जाऊ, मस्त फ्रेश वगैरे होऊ, मग पुढचं काय काम आहे तर करून घेऊ. सो चला निघूया काहीच. आम्ही गेलेलो रात्रीच्या पावणे तीन वाजता न सकाळच्या आठ वाजता घरी पोहोचले भाई. एकदम अं, दर्शन वगैरे झाला ते भारी वाटलं. म्हणजे येता येता येताना मला काहीच वाटलं नाही, जाताना रिक्स दिली, रिक्स म्हणजे गेलो म्हणजे, आणि येताना मग एकदम आरामात आलो, मस्त गाणी वगैरे वाजवत आलो मस्त. तर खरंच सांगतो भाई, अं, भावेशचा मित्र एक शब्द पण नाही आपला आपल्याला बोलला की हे नाही ते नाही ना. दुसरं कोणी असतं ना भाई, टोमणा मारला असता, पण त्याने नाही मारला. तर चला काय नाही, असे चांगले माणसं बी असतात. तर बघू पहिले भावेश कुणाला आलाय का नाही, त्यांना फोन वगैरे करू, नंतर बघू. तर घ घरी जायच्या अगोदर पहिलं आपल्या बापांचं दर्शन घेतलं. न मंडपात आलो बाहेर, कोण आहे का नाही. तर आपल्या इथं या साईडला आपले मित्र वगैरे झोपलेत. या राकिया मोहित. चला तर काही दुपारच्या वाजले चार वाजलेत न मी डायरेक्ट आलो रोशनच्या दुकानात. सो त्याने सांगितलं आपल्याला पार्सल वगैरे घेऊन घेऊन जायचं. सो आलोय तर प्रेम या साईडला, प्रेम, करण नाही हो तुषार मस्त पॅकिंगला लागलेत. कोणाला पण आणले मी बरोबर. सो बघू आता किती टाइम लागतं किती नाही पॅकिंग करायला.
ना भाई <clears throat> जसं आलो तसं झोपलो ना, डायरेक्ट आत्ताच उठलो. सो उठलो तर पहिलं काम हेच आहे. नंतर बघू आता पुढे कसं काय ते. ना आज आपल्याला जागरणासाठी बी जायचं आहे प्रिया सांच्या इथं. आज जागरण आहे ना, फुल मजा येणार आहे. तुम्ही मग बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये गौरी मावशी आली, तिने तर फुल राडा केला, ती वापस येणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू नक्कीच बघा एंडिंगपर्यंत किती मजा करतो काय. सो चला भेटूया आता, न नंतर भेटूया. सो पहिले इथले पार्सल आहेत, ते पार्सल देऊन पुढे बघू काय असतं ते काय नाही. चला तर काही संध्याकाळच्या वाजलेत पावणे सात वाजलेत. मी आणि कुणाल चाललोय आगासनला. सो कुणाल कुठे जायचं रे आपल्याला?
मामा सांचे तर म्हणजे मामा सांचे तर जायचं दोन तीन ठिकाणी.
आगासनला जायचं मामा सांचे तर दोन ठिक दोन तीन ठिकाणी जायचा न. भाईनी मला सांगितलं की आगासनला जायचा. मी असं झालो भाई, कपडे वगैरे काय घातलं नाही. हे बघू शकता तुम्ही, एक टी शर्ट ना ट्रॅक पॅन्टवर आलोय भाई. ना घरी आल्यावर सांगतोय की आपल्याला पाय पडायला जायचं भाई, लय डेंजर आहे ह्यो. ना आता जेव्हा मी बोललो मी थांब कपडे घालून येतो, नको बोलतोय लय एक दीड तास लावशील बोलतोय. याला काय अर्ध याला पहिलेच याने मला पहिलं फोनवर सांगितलं असता ना की आपल्याला पाय पडायला जायचंय भाई, मी कपडे वगैरे घालून आलो असतो. हे कसं वाटतं काय नाही. जरा आता पाय पडायला जायचं आपल्याला.
काही नाही, आपण कुठं कुठं जातो माहित आहे ना कसं आपल्याला चाल.
हा पण पाय पडायला चाललोय ते ठीक आहे, पण कसं वेगळंच वाटतं. लोक काय विचार करतील, पाय पडायला आले नाही असे कपडे घालून आले. हा विचार करायला लागतो, पुढचा विचार करून जाऊ. सो चला निघूया गाईज, पाऊस पण पडतोय आणि आज जरा मजा येणार त्याच्या ब्लॉग मध्ये. सो आपली गौरी मावशी काय येणार नाही जागरणाला.
ती कुठे गेली?
चल उतर चल. कसा फोन आला बघा.
या कंटिन्यू यायचे ना.
हा मग मामी नेल. वस्तीला राहील मग.
चला तर गाईज आता जस्ट पोहोचलो मंडपामध्ये. सो आई आणि दादा पण आलेत. आज सोमवार पण आहे ना, आईला दादाला टाइम पण आहे, म्हणून आज आरतीचा मान आईला आणि दादाला द्यायचा आहे, कारण की त्यांनी आपल्यासाठी खूप काय केलंय. सो अगो पहिल्यांदा यांना टाइम काढले भाई.
आरती सुरू होत आहे, सर्वांनी लवकर लवकर मंडपात यावे.
टाइम काढला, टाइम काढायला लागतं. मग हा सकाळपासून बघ पहिले, उद्या बघ कुठे कुठे फिरताव.
चुप रे, कवा सांगलेला? दुसऱ्या दिवशी सांगितलेलं तुला, दुसऱ्या दिवशी सांगितलेलं तुला, आईला पण सांगलेला.
पुरी दहा गावा करून आली आहो.
आरती सुरू होत आहे, सर्वांनी लवकरात लवकर मंडपात यावे.
चला या आरतीचा टाइम झालेला आहे, आरती करून जाऊ बरं. आमचे मंडळाचे अध्यक्ष कुणाल संते.
आई तुला कसं वाटलं?
छान वाटलं बाबा.
खरं सांग ना, तुला कसं वाटलं?
खरंच. अरे कसा वाटेल म्हणजे आनंद ना होणार काय?
पोरं लय मेहनत केली रे, पण लय शपथ सांगता लय मेहनत केली.
लय लय जास्त लय मेहनत केली. सगळी जरा फिरल्या इकडून तिकडे, तिकडून इकडे. लय जाम.
हा मोरया.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान. हा आरती ज्ञानराजन आहे, ती आरती तुकाराम या सात आरती असतात.
हे या कुठं आहे?
अरे अशी रा अशी फिर
असं असं अशी फेर बाबा अशी.
आईला जागा लागतात.
ये इकडे.
हा बरोबर.
हे सगळे हात लावा रे, हात लावा सगळे.
हे सगळं दिसतंय का इथे? इकडे नक्षा हेल्प करायला लागेल.
चला तर गाईज, मी आणि दादा चाललोय खारघरला. सो दादासोबतच चाललोय दर्शनासाठी. दादा सकाळपासून खूप फिरलं वाटतं, तुम्ही तर बघितलं असेल दादाच्या ब्लॉगमध्ये. सो दादा आता मंडपात आला तर बोलतोय चल, बोलते बसून काय करशील तर चल. सो तुम्हाला तर माहिती आहे दादा दादासोबत मी कुठे पण जातो लगेच. सो चला निघूया. दादा आणि आई आली, दादांचा सन्मान म्हणजे सन्मान केला आम्ही. आम्हाला खूप भारी वाटलं, कारण की दादाने आईने आम्हाला खूप सपोर्ट केला, सर्वांनीच केला म्हणजे, पण जास्ती सपोर्ट बोलायला गेलं तर दादाने आणि आईने केला. प्रत्येक गोष्टीची क म्हणजे कमतरता वाटलीच नाही, मला तर वाटतच नाही. जिथं असं वाटलं ना आम्हाला कमी आहे तिथं मी दादाला सांगितलं, आईला सांगितलं. आई बोलली तुम्ही टेन्शन घेऊ नका, कसली जरी कमी पडली तरी मला तुम्ही बिनधास्त सांगा भाई. तेवढंच अजून का पाहिजे माणसाला, एवढा सपोर्ट भेटतोय तर भाई. मग खरं सांगायला गेलो ना काहीच, आम्ही ना मोजून किती दहा ते बारा पोरं असतील जे म्हणजे मेन मेन आम्ही काम वगैरे करत असतो ना तेवढेच, बाकीचे नाही. पहिले आम्ही नव्हतो करत, पहिले दुसरे लोक करायचे, आता आम्ही स्वतः करायला लागलो ना, जिम्मेदारी आम्ही घेतली तर काय नाही, सर्व एकदम ओके मध्ये झाले काही सर्व म्हणजे सर्व. लवकर आपल्या टी शर्ट वगैरे येतील आणि एकदम जी जे जे ठिकाणी कमी होते ना तिथून सगळीकडून आम्हाला स्पॉन्सरशिप आले, म्हणजे ना आम्ही वर्गणी पण काढले ना रा म्हणजे भंडाऱ्या भंडाऱ्याचं काय टेन्शन आहे, एकदम ओके मध्ये आहे. आता बघू तुम्ही फक्त भंडाऱ्याला बघा ना, तुम्हाला ते आता बोललो असं जाऊ दे, आता बघत असतील लोक पण. काय नाही गाईज, चाललोय आता लोडाच्या नाक्यावर आहे, आता निघू चला.
चला तर गाईज, आताच पोहोचलोय खारघरमध्ये. सो आपल्याला जायचंय दर्शन करायला. दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कुठे जातो, काय करतो, काय नाही. सो दादाच्या ब्लॉग, दादाच फिरला किती गाव ते आपल्याला माहिती किती फिरलं ते.
किती गावा फिरली बरं
उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच नक्की.
बाबा, पुरी दहा गावा दहा,
दहा गावात आहे कितवा,
ह्यो झाला दहावा,
म्हणजे पूर्ण नऊ गाव फिरून भाई आज रात्रीच्या दहा वाजता दहावा गाव करायला आले.
दहावा गाव करायला लागला. <laughs> दहावा या दहा वाजता खरोखर टाइम बघ, काहीच टाइम बघा, कम्प्लीट दहा वाजल्या.
लय डेंजर आहे.
ये थांब थांब नंबर आले
मग बरोबर दहा वाजलं रे बघलं,
गाईज बघा, रस्ते बरोबर दहा वाजल्या, टाइम पण जास्ती झाला नाही तरी यायला काय करणार, मित्रांनी आमंत्रण केले यायला लागते.
टाइम झाला नसता. सांग ना कशामुळे झाला ट्रॅ ट्रॅप.
टाईम आमच्या कल्याण फाट्याला ट्रॉफिक होती, त्यामुळे मग पुरा कमीत कमी माझा सव्वा तास ते ट्रॉफिकमध्ये गेला, म्हणून टाइम लागला. नाही तर आवरेल मी तेव्हाच पोहोचलो असतो. आपला आकाश रा आकाश आकाश रागे इथंच कुठेतरी असेल.
तो बघ तिथं उभा.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ, ए पप्पू पप्पू भाई बी येईल आमचा.
तर गाईज आता जस्ट पोहोचलोय. सो आता दादाच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कसं काय ते नक्की तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मी काय जास्त काय दाखवणार नाही यांना, बघा आता जास्त काय दाखवणार नाही, बघून पुढच्या पुढं काय आहे ते.
चला अरे गाईज पोहोचलो पोहोचलो. यांना याला ठोकू ठोकू यांना ठोकू ग याला याला ठोकू ग. डेकोरेशन केलेलं आहे श्री विठ्ठल रुक्माई रखुमाई मंदिर बेलपाडा. तर तुमच्या इथलं
गाईज ट्रॅफिक लागली जाता जाता नाही, दादाने आपले मॅप लावले बघा किती लांब आहे किती नाही. जास्त नाही, फक्त एक किलोमीटरच लांब आहे.
एक किलोमीटर एक किलोमीटर झाला की आपण सुटू.
सो तू लगेच जाऊ.
आवरी ट्रॅफिक लाल दिसतं म्हणजे ट्रॅफिक जाम आहे.
सो चला ट्रॅफिक पण सुटले बघा, let's go. चला तर गाईज जस्ट पोहोचलो दुकानावर. एवढी ट्रॅफिक होती ना भाई, नाही बेकार ट्रॅफिक होती ना. आम्हाला जरा लेट झाला ना, मावऱ्याला आम्ही बर्फ वगैरे नव्हतं लावला. दादा विसरला वाटतं बर्फ लावायचा ना. कुणालला संतोषला बोलवलेला बर्फ लावायला. बघा अशा टायमात आपले मित्र कामी येतात, बाकी काय असं कोण असो.
आईस्क्रीम आईस्क्रीम खाल्ले का?
आईस्क्रीम चेन टाकले का? आईस्क्रीमचा तुला आईस्क्रीमचा समजा नाही का?
रक्तान बघतो पण
बघ ना, आईस्क्रीमचा सांगला तरी बोलतो नाही.
आईस्क्रीमला जे आईस्क्रीम
बोल ना. बघितलं ना गाईज, असेच आपले मित्र काम येतात आपल्याला कुठल्या पण टायमात. नशीब आई शपथ कसला डेंजर गेला ना.
बघ ना बरं आपल्याला ठोकली नाही,
हो लय थोडक्यात वाचला, असते असते जायचा.
लय मरला समजून त्याला.
हम्म, त्याच बाकी आहे. तर गाईज बघितलं ना आपले मित्र कसे काम येतात आपल्याला टायमावर. भाई त्याला मी फोन केला कोणाला कुठे आहे, बोलतो मंडपात आहे. तर बरं आपला जरा काम बाकी आहे. दादाचं काम वाचलं, बाकी काय नाही. दादाला बी बरं वाटलं असेल.
बराच बराच टाइम झालेला बाबा, साडेबारा वाजले. ते ट्रॉफी शिलपाड्यावर चुकून न जाणार आता वापस.
हो आता नाही जाणार वापस. सो आता आपल्याला जायचं प्रियाच्या इथं जागरणाला. जे ज्या गोष्टीची मजा म्हणजे ज्या व्यक्ती जी व्यक्ती येऊन मजा करतो ना ती व्यक्ती येणार, म्हणजे ती म्हणजे आपली गौरी मावशी.
होय ना?
अं, नाही येणार गौरी मावशी, तब्येत बरोबर नाही म्हणून मला फोन केलता, आराम करता.
नाही ना, आराम करतो.
बोलतोय बंटी मला यायला जमणार नाही. मी तरी लय फोर्स केला, या मावशी या मावशी या मावशी, तरी बोलतोय जमला असं तर नक्की झाले असते बाळा, पण जमणार नाही बोलतोय. ठीक आहे काही नाही मावशी, पण तरी पण तुम्ही नाही तर मजा पण येणार, मला वाटत नाही मजा येईल. सो तरी पण बघू आता जाऊन मजा येते का नाही.
चला उठा.
चला आलोय घरी, हे बघा आपल्या एरियामध्ये आलोय. बघू आता लगेच कपडे वगैरे चेंज करून लगेच जातो. तर काय आत्ताच आलेलो प्रियाच्या इथे, रात्रीचं वाजलं एक वाजलाय. सो आज जागरण आहे इथे, तर बरं जाऊया जागरणची मजा वगैरे करूया. पण इथे काय मजा वगैरे करायला भेटणार नाही वाटतं, कारण की जी लोक जागणार होती ती पहिले झोपलेच वाटतं. आता बोलू काय जरा भाई, थोडे थोडे गोष्टीला राग येतो भाई या लोकांना, काय सांगू यांना. हे बघा नाही यो- ये याने तर हैराणच केले. कुठे गेला यो? <laughs> याने तर हैराणच केले नाही इथे ते ये, पार्वती पार्वतीचा कल्लो.
बिच्ची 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 नाही बिच्ची.
हे बघा, चला पटकन काहीतरी करू.
मला जागा भेटेल का
नाही जा ना, जायचंय ना तुला दोनला जा.
नाही गे मस्ती.
तो सोना
पार्वती चल भेट नीचे. बोलू भाई.
मैं देखने आया रे. ते झोपल ती ना सांग.
नाही नाही झोपणार नाही ती. चला आता आपण काहीतरी खेळ खेळूया.
मैं खाली देखने आया. देख भी मत.
काय करायचं रे?
खेळ नाही रे गाणे.
गाणे बोलायचे?
बाय बाय कर ना. बोलेगा मैं देखेगा.
ए बाबा आरामात, बाबा आरामात.
बघ ना.
आज जागरण आहे ना, आज आपल्या बाप्पांचा लास्टचा दिवस आहे, ताई एकदम एन्जॉय मध्ये.
ए टाल दे ना, टाल घ्या रे.
बाप्पा
हा बोल बोल बोल.
चिपकत ग, मला नाही पडत.
ए तू इकडे ये ना, तू इथं बस ना.
मोरया.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती, शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती, शंकराची बायको. तर गाईज आता आमचं गाणं वगैरे बोलून झालेलं आहे. तर आता प्रिया मस्त मॅगी बनवते, तर मॅगी खाऊया. रात्रीच्या वाजले दोन वाजले, तर बघू आता प्रिया मॅगी कशी बनवते. तर कुकिंगचं ते प्रियाला
हे खरंच परफेक्ट दोन झाले.
मी बनवणार आहे.
मस्ती केली ना मी, मला माहिती, मी टायमिंग बघून बोललो, <laughs> चिटिंग नाही केली. चल बनव, चल कोण तू बनाय की
मी कांदा कापते, गायत्री फोडणी देते.
काय मॅगी ना आपल्याला आपल्याला ना आपल्याला ना
मग त्याच्यात काय
आपल्याला कोण आहे तू?
आपण तिघ
नाही ते सोड,
कोण आहेस तू?
एक दोन
पण काय काम वाटून घ्यायची गरज नाही रे मॅगीमध्ये. मला काही काम नाही ना,
नाही नाही, आमची इथं काम वाटून घ्यायला लागतं.
मला काही काम नाही ना.
तू टमाटर कापशील, ही मिरची कापल, मी कांदा काप.
टोमॅटो कशाला पाहिजे? टोमॅटो कशाला पाहिजे?
नाही मी घ्यायचं लोन बस.
<laughs> ठीक.
पण याशी बोलतच नाहीये कोण आम्ही.
मी हे बंटीशी बोलतो.
हा तर गाईज जागरण येतं भाई, एवढी मजा येते ना भाई, सिरियसली सांगतो. आपल्या भाई बहिणींनी मस्त मॅगी बनवले. हे बघा मस्त मॅगी बनवली, मॅगी बनवली. आता बघू टेस्ट करू कशी लागते कशी नाही. गायत्रीचं पहिलं मी गायत्रीच्या हाताने, सॉरी गायत्रीच्या हातचं मी पहिल्यांदा खातोय, कसं चांगलंच असं मला वाटतंय अनुभव.
मॅगी मॅगी आहे तशीच होते.
मॅगी त्याच्यामध्ये बी चव येते माहिती आहे का?
नाही पच्ची.
तर गाईज गायत्रीने बनवली मॅगी, टेस्ट करून बघू कशी बनवले. सो पहिल्यांदा बनवली आणि ते आजचा पहिल्यांदा खातोय मी.
मॅगी सारखी मी गोलूला दे.
हे बघा मस्त. या साईडला पार्वती पत्ते बी आहे. नाही हिने तर आपल्याला विचारला पण ना बाई खातं का नाही काय. चला आपण आपलंच खाऊया.
किती वेळा भावाची काळजी तिला घेऊन चालली बघ.
चला काहीच मॅगी वगैरे खाऊन झालेली. मॅगी तर एक नंबर झालेली गायत्रीने बनवलेली आणि मजा पण खूप आली. आता मी जातोय, हे पण झोपतायत, मी पण जातो तिकडे आपल्या मंडपात. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.